मुस्लिम समाजाचा मोर्चा पोलीस अधीक्षक कार्यालयावर, मुस्लिम समाजाचा संताप, कडक कारवाईची मागणी. अहिल्यानगर शहर हादरलं आहे. सय्यद घोडेपीर दर्गा पाडल्याच्या निषेधार्थ आज मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडकला. शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत हा मोर्चा निघाला. संतप्त नागरिकांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन देत आरोपींवर कठोरात कठोर कलमे लावून कारवाई करण्याची मागणी केली. आरोपींवर केवळ सौम्य कलमे न लावता MPDA सारखी कठोर कारवाई व्हावी असा इशारा समाज बांधवांनी दिला आहे. मध्यरात्री JCBच्या साहाय्याने दर्गा उद्ध्वस्त करण्यात आल्यानंतर शहरात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर आज नागरिकांचा रोष उसळून हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तथापि नागरिकांनी शांततेत वकिली करत आरोपींना अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन खात्री दिली की आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अहिल्यानगरमध्ये या घटनेनंतर तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिक शांतता आणि सौहार्द राखण्याचं आवाहन करत आहेत.
आज आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि संविधान प्रेमी समाज यांच्या वतीने माननीय अहमदनगरचे SP साहेब यांना भेटलो. मुद्दा हा होता की रात्री कुणीतरी दंगलखोर संघटनेच्या लोक यांनी JCB लावून पटवर्धन चौक येथील दर्गा जी आहे ती तोडण्याचा प्रयत्न केला, त्याची विटंबना केली. विशेष पाहिलं तर हा जो प्रकार आहे हे सगळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सदाच चालू आहे. गुहा, राहुरी, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड, संगमनेर सगळीकडे जिथे जिथे दर्गा आहे त्या ठिकाणी काही समाजकंटक लोक त्यांना ज्यांना सरकारचा पाठिंबा आहे असे लोक ते तिथं वातावरण दूषित करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. कालची जी घटना घडली ही खूप निंदनीय घटना आहे, कारण ज्या ठिकाणी ही दर्गा होती त्या ठिकाणी जे आसपास राहणारे जे लोक आहेत ते मॅक्झिमम हिंदू आहे, म्हणजे फक्त 2-3 घरं मुस्लिमचे आहे, बाकी सगळे हिंदू आणि सगळे मिळून त्या दर्ग्याची दिवाबत्ती पूजा अर्चना करत असतात. परंतु काही समाजकंटकांना हे बघत नव्हतं म्हणून त्यांनी ती दर्गा तोडण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला. या अनुषंगाने SP साहेबांना आम्ही भेटलो. SP साहेबांनी आम्हाला सांगितलं की संबंधित जे व्यक्ती आहेत, जे दंगलखोर संघटनेचे लोक आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही जणांना त्यांनी अटकही केले. आम्ही SP साहेबांना सांगितलं की JCB होता, ते JCBचा मालक कोण आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि कोणत्या रिकाम टेकड्याच्या कडे हे लोक काम करतात याची सगळ्यांची चौकशी करावी. CDR location घ्यावे, फोनचा जो लोकेशन हे घ्यावा. आपल्याला सर लगेच माहीत पडेल की या सगळ्या ज्या गोष्टी होऊ राहिले याचा मास्टर माइंड कोण आहे. त्याचबरोबर ती दर्गा आहे, त्याला आम्ही माननीय SP साहेबांना सांगितलं जशी ती तशी आम्ही परत बांधणार आहे. जर याच्यासाठी प्रशासनाने आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ती दर्गा परत बांधणार आहेत, हे आम्ही SP साहेबांना सांगितलेलं आहे.
आज अहमदनगर के SP साहब के पास मुस्लिम समाज आक्रोश का मोर्चा लेकर यहाँ पर धड़का और वो आक्रोश इसलिए था कि रात में कुछ समाजकंटक लोग जिन्होंने दरगाह को JCB लगाकर तोड़ दिया, उसका आक्रोश हमने अहमदनगर के SP साहब जो सोमनाथ घारगे साहब है, इनको आकर बताया और FIR दाखिल करने की मांग की और कठोर कार्रवाई करने की मांग की। हमारी मांगनी ये भी थी कि जहां पर दरगाह थी, राइट टू इक्वालिटी के अंदर हमारे अधिकारों का हनन हुआ, वो भी बताया और उनको बोला कि जहां पर वो दरगाह जैसी थी वैसे ही रखी जाए जो संविधान के कायदे के अंदर जिस तरीके से है। और ये भी हमने मांग की कि जो लोगों ने यहाँ पर कॉन्स्पिरेंसी कर कर ये सारी चीजें की गई, उसको सारा मामले संविधान के तहत उनको सजा देनी चाहिए। और हमारी 5 मांगों को कहा तो हमारे साहब ने ये कहा कि अपने महानगर पालिका के कमिश्नर को बुलाकर और SP साहब की अध्यक्षता के अंदर ये सारा काम कराया भी जाएगा और हमारी मांगे पूरी की जाए।
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.